नमस्कार. संपूर्ण रणदिवे कुटुंब रस्त्यावर आल्यामुळे आजीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सारंग तर आजीच्या अंगावरती धावत जात असतो. तो आजीला म्हणत असतो, मला लाज वाटते तुझी लाज. अगं तू असं कसं काय वागू शकतेस? तुझ्या वागण्याला काही अर्थ आहे का? जरा बघ. तू सगळे प्रॉपर्टीचे पेपर त्या ऐश्वर्याच्या हातात the less ना, म्हणून तर आपलं हे घर गहाण आहे, गहाण. तेव्हा लगेच आजी बोलते, सारंग अरे मी खरंच सांगते, मी प्रॉपर्टीचे पेपर त्या ऐश्वर्याच्या हातात अजिबात दिले नाही. खरं तर मी बदलले होते, पण नंतर मात्र मला पश्चाताप झाला आणि म्हणूनच ते पेपर मी नीट ठेवले. तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी आजी तुम्ही बोलताय ते खरं आहे का? आजी हे बघा, जर का या गोष्टी खऱ्या असतील तर प्लीज प्लीज आम्हाला नीट समजावून सांगा. तेव्हा लगेच आजी बोलते, हो जानकी, माझ्यावरती विश्वास ठेव. मला माहिती आहे जानकी, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे. जानकी, तुला कदाचित असं वाटत असेल की मी हे सर्व मुद्दामून केलंय, तर नाही जानकी, माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाही. जानकी, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर माझा तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही आणि कधीच नसणार आहे. खरं सांगू का आजी, कारण तुम्ही विश्वासाच्या लायकीच्याच नाही आहात. तेव्हा लगेच आजी बोलते, जानकी यात काही तुझी चूक नाही. खरं तर मी विश्वासाच्या लायकीची नाही हे मला चांगलंच माहिती आहे. जानकी, खरं तर माझंच चुकलं की मी नको त्या गोष्टींचा विचार करत बसले आणि त्या ऐश्वर्याची साथ देत बसले. मला असं वाटायचं की तुम्ही दोघं सावत्र आहात, तुम्ही माझ्या नातवांच्या नावावरती काहीच करणार नाही. पण जानकी, हीच माझी मोठी चूक ठरली. आज जर का प्रॉपर्टीचे सगळे पेपर त्या ऐश्वर्याच्या हातात असते तर तर मात्र आपण खरोखर रस्त्यावर असतो. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मग आता कुठे आहोत? आता सुद्धा त्या लोकांनी आपल्याला घराबाहेर काढलंय. तेव्हा आजी बोलते, पण प्रॉपर्टीचे खरे पेपर तर आपल्याकडे आहेत ना सारंग, त्यामुळे काळजी करायची तर गरजच नाही. आपण त्या लोकांना मूर्ख बनवू शकतो सारंग. त्यांना आपण विचारू यांना प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत म्हणून. बघ सारंग, ते खोटेच पेपर दाखवतील. तेव्हा जानकी बोलते, पॉइंट आहे, आजी बोलतायत त्या गोष्टीमध्ये पॉइंट आहे. आणि खरं सांगायचं तर त्या अजिबात खोटं बोलत नाही आहेत. जे काही त्या बोलतायत ना ते योग्यच आहे. त्यावेळेला मात्र जानकी लगेच ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश चला आतमध्ये, आपल्याजवळ प्रॉपर्टीचे खरे पेपर आहेत, आपल्याला कोणीही असं घराबाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी खरंच तुला असं वाटतं? तेव्हा सौमित्र बोलतो, हो दादा, जर का प्रॉपर्टीचे खरे पेपर आपल्याकडे असतील तर त्यांनी प्रॉपर्टी कशी काय कोणाच्या नावावरती केली आणि गहाण ठेवली? तुम्हाला काळजी करायची गरजच नाही दादा, मी स्वतः सांगतोय ना.
ही प्रॉपर्टी आपल्याच नावावरती आहे. तेव्हा जानकी आणि तिचं संपूर्ण कुटुंब घरात येतं. तेव्हा मात्र ती लोकं खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, तुम्हाला कळत नाही का, आम्ही तुम्हाला या घरातून हकललंय, हे घर गहाण आहे, तुम्ही इथे राहू शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, हे घर गहाण आहे त्याचे पेपर तर दाखवा आणि प्रॉपर्टीचे खरे पेपर आम्हाला दाखवा. तेव्हा लगेच ती लोकं हसतात आणि म्हणतात, प्रॉपर्टीचे खरे पेपर्स, अहो ते दाखवायची गरजच काय. तेव्हा लगेच जानकी बोलते, असं कसं, दाखवावे तर लागणारच ना प्रॉपर्टीचे खरे पेपर, कारण जर का प्रॉपर्टीचे खरे पेपर तुमच्याकडे आहेत तरच प्रॉपर्टी गहाण ठेवली जाईल. तेव्हा लगेच ती माणसं प्रॉपर्टीचे खरे पेपर्स दाखवतात. सौमित्र ते बघत असतो, त्यावेळेला तो जानकीला इशारा करतो. त्यावेळेला ती लोकं बोलतात, बघितलेत का, आता तुमचा आगाऊपणा बंद करा आणि या घरातून चालते पडा. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, अहो साहेब थांबा थांबा, एवढी कसली घाई लागली तुम्हाला, जरा धीर तर धराल की नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ते साहेब बोलतात, काय चाललंय तुमचं, तुम्ही आमच्याशी असं कसं काय वागू शकता, आणि तुमची नाटकं सर्व बंद करा, कारण तुमच्या या नाटकांना तर आम्ही अजिबात भुलणार नाही आहोत. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, अहो साहेब जरा धीर तर धरा, जानकी वहिनी जा. तेव्हा लगेच जानकी घरामध्ये जात असते तिच्या बेडरूममध्ये. तेवढ्यात ते साहेब बोलतात, काय करताय तुम्ही, तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये का जाताय? तेव्हा जानकी बोलते, एक महत्वाचं काम आहे ते घेते आणि मी इथनं निघून जाते. तेव्हा लगेच ते साहेब बोलतात, ठीक आहे जा. आणि लगेच जानकी तिच्या रूममध्ये जाते आणि प्रॉपर्टीचे खरे पेपर्स घेऊन सर्वांसमोर येते. तेव्हा मात्र ती लोकं बोलतात, झालं का तुमचं काम, आता निघा इथून. तेव्हा लगेच जानकी बोलते, साहेब तुम्ही निघा, कारण तुमचं काम झालंय. तेव्हा लगेच ते बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा सौमित्र बोलतो, ती काय बोलते ते आम्हाला सर्वांना अगदी चोख कळतंय, पण तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? प्लीज तुम्ही आता इथनं निघा, उगाच आम्हाला जास्त भांडण करायला लावू नका. तेव्हा लगेच ते साहेब बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? अहो प्रॉपर्टीचे खरे पेपर आमच्याकडे आहे, तुमची प्रॉपर्टी आमच्याकडे गहाण आहे आणि तुम्ही आम्हाला जायला सांगताय. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, प्रॉपर्टी तुमच्याकडे गहाण असूच शकत नाही साहेब, कारण प्रॉपर्टीचे खरे पेपर्स आमच्याकडे आहेत आणि तुमच्या ताब्यात जे पेपर्स आहेत ना ते खोटे आहेत, त्यामुळे आमची प्रॉपर्टी गहाण ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र त्या साहेबांना खूप मोठा धक्का बसतो.
तेव्हा ते साहेब लगेच पेपर्स घेतात आणि चेक करत असतात. त्यावेळेला त्यांना कळून चुकतं की हो, प्रॉपर्टीचे खरे पेपर्स आपल्याकडे नाही आहेत म्हणून. तेव्हा जानकी बोलते, साहेब कळाली का तुमची चूक तुम्हाला? आता निघा इथून आणि परत माझ्या घरात असा प्रवेश करायचा नाही, माझ्या कुटुंबाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि तुम्हाला हे सर्व ज्यांनी करायला सांगितलं ना त्याला धडा शिकवायचा. कोण आहे कोण तो? स्वतःला शाणा समजतो का? त्याची लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी ते साहेब बोलतात, हे बघा आम्हाला माफ करा, आम्ही तर आमची प्रोसेस केली. खरं सांगायचं तर आम्हाला सांगण्यात आलं की तुमचं घर गहाण आहे, तुम्हाला घरातून हद्दपार करायचं आहे आणि त्याचसाठी आम्ही या घरात आलो, बाकी काही नाही, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र ती लोकं तिथून निघून गेलेली असतात. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश हे सर्व त्या मास्कमॅनचंच काम आहे, मला माहिती आहे ना ती ऐश्वर्या त्या मास्कमॅनला मिळालेली आहे आणि आजींजवळ ना प्रॉपर्टीचे पेपर घेऊन ती त्या मास्कमॅनलाच देणार होती. त्यावेळेला लगेच जानकी आजीला म्हणते, आजी खरंच तुम्ही योग्य वेळी जर का तुमची बुद्धी वापरली नसती तर आज कदाचित आपण रस्त्यावर असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, जानकी मी एवढी सुद्धा वाईट नाहीये की माझ्या कुटुंबाला मी रस्त्यावर आणेन. खरं सांगायचं तर ऐश्वर्याने जेव्हा मला हे काम सांगितलं तेव्हाच माझ्या सर्व गोष्टी लक्षात आल्या आणि तेव्हाच ठरवलं की ऐश्वर्याला धडा शिकवायचाच, या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवायचीच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी म्हणते, आता त्या ऐश्वर्याला मी सोडणार नाही, आता त्या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवणारच आणि नाही ना तिची आता धिंड काढली तर नावाची जानकी नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने जे काम केलं ते कौतुकास्पद होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.